शेतकऱ्यांचे एक वाईट बातमी आपल्या समोर येते आहे. पीक विम्याच्या नव्या नियमाने गोची, अतिवृष्टीच्या नुकसानीचे पैसे मिळणार नाहीत. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेलं आहे. शेती, गुरं आणि घरदार गमावलेल्या या शेतकरी कुटुंबांनी सर्वस्व गमावलेलं आहे. त्यामुळे हे शेतकरी सरकारी मदतीकडे डोळे लावून बसलेले असतानाच एक वाईट बातमी समोर येते आहे, कारण यंदा शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी पीक विम्याचे पैसे मिळू शकणार नाहीत. छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. पीक विम्याच्या नव्या नियमानुसार या अतिवृष्टीतून पीक विम्याचे पैसे मिळणार नाहीत. नव्या नियमानुसार कापणी अंतीच पीक विम्याचे पैसे मिळू शकतात. त्यामुळे आता NDRFच्या निकषानुसार शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. यावेळी त्यांनी नुकसानीच्या पंचनाम्याबाबत माहिती देताना म्हटलंय की आत्तापर्यंत जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंतचे पंचनामे करून त्याचे अंतिम अहवाल सरकारला सादर करण्यात आले आहेत. त्यानंतर आत्तापर्यंत नुकसान भरपाईसाठी 697 कोटी रुपये प्राप्त झाले आहेत. उर्वरित 721 कोटी रुपयांचा निधी येत्या 1-2 दिवसात प्राप्त होईल. ऑगस्ट महिन्यापर्यंतचे पंचनामे पूर्ण झालेले आहेत. त्याचा अहवाल शासन दरबारी जमा झालेला आहे. या महिन्यातील पंचनामे पाऊस ओसरला की पुढील 8 दिवसात पूर्ण करू. जुलै महिन्यापर्यंतचा निधी आपल्याला मिळालेला आहे. ऑगस्टचा काही निधी बाकी असल्याचं विभागीय आयुक्तांनी सांगितलेलं आहे. जुन्या योजनेत 5 घटकांवर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत होती. यामध्ये उगवण न होणे, स्थानिक आपत्ती, मिड ॲडव्हर्सिटी, पोस्ट हार्वेस्टिंग आणि उत्पादन आधारित या घटकांचा समावेश होता. यासाठी पूर्वी 30% मर्यादा होती. आता केवळ उत्पादन आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे आणि मर्यादा 50% आहे. तंत्रज्ञान आणि पीक कापणी. पूर्वीच्या योजनेत आजच्या अतिवृष्टीसाठी कंपनीकडून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मोठ्या प्रमाणात मिळाली असती, पण आता जुना नियम नसल्याने ती मिळणार नाही. Bureau report, SBN Marathi.